नमस्कार मित्रांनो, 2 ऑगस्टच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचे 4 आर्टिकल बघूया. पहिलं आहे डिजिटल सोव्हरेनिटीबद्दल. जी इंडिया UK trade deal झाली आहे त्यामध्ये आपण काही डिजिटल सोव्हरेनिटी कॉम्प्रोमाइज केली का त्याबद्दल आहे. सेकंड पुन्हा एकदा मँग्रोव्हजबद्दल आहे. इथे आणखी जर आपण डिटेलमध्ये बघूया, बघा ह्या वर्षीसाठी मँग्रोव्ह खूप इम्पॉर्टंट आहे. हां, त्यानंतर 3 नंबरला आहे थायलंड आणि कंबोडिया यांच्यामधील जो सीमासंघर्ष आहे त्याची कारणे काय आहेत. त्यानंतर जे India Middle East Economic Corridor आहे त्याची कॉन्फरन्स होणार आहे आणि त्यासाठी White House adviser Ricky Gill हे अटेंड करणार आहे आणि त्याबद्दलची न्यूज आहे. तर आपण ती न्यूज न बघता, ती न्यूज तर बघूच या, पण त्यापेक्षा आपल्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर India Middle East Economic Corridor काय आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल हा तो करून घ्यायचा आहे, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या कंटेंटचा फायदा होईल. आपण सुरू करूया. बघा, India has missed its India's digital sovereignty. तर कोणत्या सिलेबसमध्ये येईल, तर GS2मध्ये द्विपक्षीय संबंध वगैरे जे आपले आंतरराष्ट्रीय संबंध त्यामध्ये येईल. आपण बघूया डायरेक्ट. भारत आणि युनायटेड किंगडममध्ये मुक्त व्यापार करार झाला, बरोबर, कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक ट्रेड ॲग्रीमेंट. तर मग त्याला उद्योगमंत्री काय म्हणले की एक गोल्ड स्टँडर्ड आहे. ठीक आहे, असं असलं तरी आपण डिजिटल क्षेत्रामध्ये काही कॉम्प्रोमाइजेस केलेले आहेत, काही तडजोडी केलेल्या आहेत आणि त्यामुळे काय होणार आहे की आपल्या डिजिटल सार्वभौमत्वाला धोका पोहोचणार आहे. बघा, मग 3 गंभीर तडजोडी केलेल्या आहे असं या लेखकाचं म्हणणं आहे. पहिलं आहे सोर्स कोड मिळवण्याचा सार्वभौम अधिकार गमावला. जे काही आपण सॉफ्टवेअर सर्व्हिसेस घेणार आहे UKकडनं, त्याचा आपण सोर्स कोड घेणार नाही आहे, म्हणजे अल्टिमेट कंट्रोल कोणाकडे असणार आहे तर त्यांच्याकडेच असणार आहे. त्यानंतर जो गव्हर्नमेंट डेटा आहे त्याच्यामध्ये आपण ओपन डोअर पॉलिसी केलेली आहे, म्हणजे बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत, प्रायमरीली इथे UKच्या कंपन्यांसाठी आपण ॲक्सेस दिलेला आहे. त्यानंतर डेटा लोकलायझेशन आणि मुक्त वाहतुकी संदर्भित ढील. जे काही डेटा लोकलायझेशनचे आपण रूल्स म्हणतो की भारतीयांचा डेटा भारतातच तुम्ही स्टोअर करा, पण त्याबद्दल सुद्धा थोडीशी आपण ढील दिलेली आहे. बघा, सोर्स कोड मिळवण्याचा सार्वभौम अधिकार गमावला. भारताने विदेशी डिजिटल उत्पादने आणि सेवांसाठी पूर्ववत सोर्स कोड मिळवण्याचा हक्क गमावला आहे. ठीक आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम झाला तरच आपण सोर्स कोड त्यांच्याकडनं मागू शकतो, म्हणजे रूल नाही आहे हा, एक्सेप्शन झालाय फक्त. ठीक आहे, फक्त विशिष्ट चौकशीसाठी. बघा, फक्त विशेष चौकशीसाठी कोड मिळवता येईल. ही तडजोड WTO मधील भारताचा जो जुनी भूमिका आहे त्याचा विरोधाभास आहे. US प्रेरित CPTPP करारात सुद्धा महत्त्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चर सॉफ्टवेअरला वगळण्यात आले होते, पण UK करारात सर्व सॉफ्टवेअरला नियम लागू केलेला आहे. ठीक आहे, USAची जी ट्रिटी आहे CPTPP तर त्यामध्ये काय आहे की जे महत्त्वाचं क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आपण ज्याला म्हणतो त्याचे जे सॉफ्टवेअर आहे त्याचे सोर्स कोड तुम्ही USAला दिले पाहिजे. ठीक आहे, पण भारताने UK सोबत ट्रिटी करताना हे जे काही नियम आहेत ते वगळले आहे. ठीक आहे, मग त्यामुळे काय होऊ शकतं की भारताचे टेलिकॉम, AI, health अशा क्षेत्रातील नियामक अधिकार कायमचे संपतात. ठीक आहे, कारण डेटा नाही आपल्याकडे, त्याचा कंट्रोल नाही आपल्याकडे. ठीक आहे, हा पॉईंट नंबर 1 झाला की सोर्स कोड आपण मिळवण्याचा अधिकार गमावलेला आहे. 2 नंबरला आहे की जो गव्हर्नमेंटचा डेटा आहे त्यामध्ये आपण UK कंपन्यांना ॲक्सेस दिलेला आहे, मोकळी दारं केलेली आहे. ठीक आहे, UKला ओपन गव्हर्नमेंट डेटामध्ये समान व भेदभाव विरहित प्रवेश देण्यात आलेला आहे. डिजिटल युगात डेटा हे अत्यंत आपल्याला माहिती आहे की आपण कायम वाचत असतो, डिजिटल जो डेटा आहे, डेटा is new oil, ठीक आहे, data is most powerful resource in current time. ठीक आहे, असं असताना देखील काय काय केलं आपण की आपला जो डेटा आहे तो ओपन करून दिलेला आहे. ठीक आहे, आणि हा अत्यंत मौल्यवान राष्ट्रीय संसाधन आहे डेटा, विशेषतः AIच्या विकासासाठी. ठीक आहे, AIला मॉनिटर करण्यासाठी जे AIचे मॉडेल्स असतात त्यासाठी आपल्याला जो डेटा लागतो तो डेटा आपण बाहेर देतोय, बाहेर ॲक्सेस देतोय त्याचं. ही तडजोड काय करू शकते मग, भारतीय AI संशोधनाची स्पर्धात्मकता गमावते. ठीक आहे, आपण डेटा देतोय बाहेरच्या लोकांना, म्हणून आपली जी कॉम्पिटिशन आहे ती आपण लूज करतो. राष्ट्रीय सुरक्षेस धोका निर्माण होऊ शकतो, कारण आपला जो डेटा आहे त्यामध्ये सेन्सिटिव्ह डेटा देखील असेल, तो बाहेरच्या कंपन्या ॲक्सेस करणार आहे. सध्या हे प्रोव्हिजन बेस्ट एंडेवर स्वरूपाचे असले तरी धोकादायक दिशेने वाटचाल दर्शवते आहे. म्हणजे बेस्ट एंडेवर म्हणजे काय की एक लिमिटेड स्वरूपाचं आपण दिलेलं असलं तरी पण ॲक्सेस तर दिलेलं आहे ना, म्हणून ही जी काही वाटचाल आहे ती धोकादायक दिशेने आहे. 3 नंबरला बघा, डेटा लोकलायझेशन आणि मुक्त वाहतुकी संदर्भातील ढील. आपण डेटा लोकलायझेशनबद्दल देखील ढील दिलेली आहे आणि म्हणून काय होतं बघा, भारताने जरी अधिकृतपणे भूमिका बदलली नाही तरी करारात इतर देशांना दिलेल्या सवलती UKला देण्याची तयारी ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, डेटा लोकलायझेशनच्या बाबत की तुम्ही भारतीयांचा डेटा बाहेर स्टोअर करू शकता. मग यामुळे डेटा लोकलायझेशन व फ्री फ्लो ऑफ डेटावर भारताची भूमिका अस्थिर व कमकुवत होते. हे धोरण भारताच्या डेटा सुरक्षेस आर्थिक आघात करते. डेटा लोकलायझेशन म्हणजे डेटा लोकलायझेशन आणि डेटाची मुक्त वाहतूक दोन टर्म आहे. डेटा लोकलायझेशन म्हणजे काय, भारतीय नागरिकांची डेटा देशातच साठवण्याची सक्ती, याला म्हणू आपण डेटा लोकलायझेशन. ठीक आहे, पण आता आपण इथं ढील दिलेली आहे डेटाची मुक्त वाहतूक म्हणजे कोणती बंधनं न ठेवता डेटा देशाबाहेर पाठवण्याची भूमिका. ती बघा, मग यासाठी याचे धोके काय असणार आहे किंवा परिणाम काय असू शकतात. डिजिटल व्यापाराचे नियम एकदा बनले की बदलणे अवघड असते. आता आपण जर नियम बनवले, UKसाठी जर नियम बनवले आपण पर्टिक्युलर, तर ते इतर देशांना देखील आपण इतर देश देखील आपल्याकडनं डिमांड करू शकतात. हे केवळ व्यापाराचे नव्हे तर जागतिक डिजिटल नियमशास्त्राचे मुद्दे आहेत. हे नियम मान्य करून भारत पश्चिमी बिग टेक आधारित डिजिटल यंत्रणेत अडकून पडू शकतो आणि स्वतःचा स्वतंत्र मार्ग गमावू शकतो.
राजकीय दुर्लक्ष, ठीक आहे. जसे आपण बघतो की ॲग्रिकल्चरमध्ये मोठे प्रेशर्स ग्रुप आहेत, बाकीच्या इंडस्ट्रीजमध्ये मोठे प्रेशर ग्रुप आहे, तसे प्रेशर ग्रुप या डिजिटलच्या काय म्हणू आपण इंडस्ट्रीजमध्ये नाही आहे. आणि लेखात इशारा दिला आहे की भारत औद्योगिकरणात जसा मागे पडला, म्हणजे कधी 200 वर्षापूर्वी आपली ज्यावेळेस इंडस्ट्रियल रिव्होल्युशन आली जगामध्ये तेव्हा आपण औद्योगिकरणात मागे पडलो, तसा डिजिटल युगातही मागे पडण्याचा धोका आहे. या तडजोडीमुळे काय होऊ शकतं, भारत भविष्यातील डिजिटल स्वातंत्र्य, सुरक्षा आणि समृद्धी गमावू शकतो. आपल्याला माहिती की आपली जी इकॉनॉमी आहे ती डिजिटली पॉवर्ड इकॉनॉमी आहे, ठीक आहे, बऱ्याच प्रमाणामध्ये डिजिटल पॉवर्ड इकॉनॉमी आहे. म्हणून आपण जर ह्या तडजोडी जर केल्या तर आपण जी काही फ्युचरमध्ये कॉम्पिटिशन असणार आहे, स्पर्धात्मकता असणार आहे, ती गमावू शकतो. मग यावर उपाय किंवा मार्ग काय असणार आहे? डिजिटल सार्वभौमता, डिजिटल औद्योगिकरण धोरण त्वरित तयार करणे, ठीक आहे. हे धोरण आपल्याला तयार करायचं आहे. डिजिटल इंडस्ट्री किंवा डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरवरचं नॅशनल धोरण आपल्याला तयार करायचं आहे. व्यापार वाटीघाटींमध्ये तज्ज्ञांचा समावेश असला पाहिजे, जेणेकरून त्याचे पुढे चालून इम्प्लिकेशन्स काय होणार आहे हे आपल्याला कळतील, ठीक आहे. त्यानंतर तज्ज्ञ, ठीक आहे, हा पॉईंट ठीक आहे. स्वतःचे स्वतंत्र डिजिटल रोड मॅप आखणे गरजेचे आहे. म्हणजे ॲज अ नेशन भारतातील डिजिटल महासत्ता होण्यासाठी, भारताला डिजिटल महासत्ता होण्यासाठी रचनात्मक राष्ट्रीय योजना आखावी, रचनात्मक राष्ट्रीय योजना आखावी डिजिटल महासत्ता होण्यासाठी, जेणेकरून आपण डिजिटल वसाहत न होता डिजिटल महाशक्ती होऊ. आपण कॉलनी नाही व्हायचं, फक्त डिजिटल कॉलनी नाही व्हायचं. जसं आपण 200 वर्षापूर्वी झालो, तर डिजिटल महासत्ता व्हायचं असेल तर ह्या ज्या काही ट्रिटीज वगैरे आहे तर यामध्ये आपण ज्या काही आपल्या आधीच्या भूमिका आहेत त्या सोडता कामा नाही आणि डिजिटल सॉव्हरेनिटीला आपण प्रायोरिटी दिली पाहिजे. मग निष्कर्ष काय आहे, तर भारत UK FDAमधील डिजिटल क्षेत्राकडील तडजोडी गंभीर आणि कायमस्वरूपी हानी पोहोचवू शकतात आणि त्यावर राष्ट्रव्यापी धोरण दूरदृष्टीने कृतीद्वारे तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. हे आपलं आहे कन्क्लुजन, ठीक आहे. तर हे पॉईंट तुम्ही आन्सरमध्ये लिहू शकता. पेपर 2 मध्ये, सॉरी GS जे पुढचं आपलं आर्टिकल आहे ते आहे fact mangrove is driving business. म्हणजे फॅक्ट ह्या आर्टिकलमध्ये असं सांगितलं आहे की मँग्रोव्हवर जरी आपण मँग्रोव्हकडे जरी राष्ट्रीय पातळीला किंवा राज्य पातळीला दुर्लक्ष होत असलं तरी मँग्रोव्हचा जो रोल आहे इकॉनॉमीमध्ये तो खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न कुठे कुठे येईल तर GS 3मध्ये संवर्धन या एरियात येईल आणि GS 1मध्ये जी साधन संपत्ती आहे तिथे येईल. The fact is mangrove drive business. बघा, खारफुटी ही नैसर्गिक पायाभूत सुविधा असून, नैसर्गिक पायाभूत सुविधा अशी टर्म वापरली आहे, नैसर्गिक पायाभूत सुविधा, natural infrastructure, mangrove is natural infrastructure असून त्या किनारी अर्थव्यवस्थेला पाठबळ देतात. जे काही कोस्टल इकोसिस्टम आहे, कोस्टल इकॉनॉमिक्स आहे, कोस्टल इकॉनॉमी आहे, त्याला पाठबळ देतात. हवामानाच्या टोकाच्या घटनांपासून संरक्षण करतात. म्हणजे काय जे एक्स्ट्रीम इव्हेंट्स आहे क्लायमेटचे, मग त्यामध्ये कोण सर्जेस आले, टायडल सर्जेस आले, त्यानंतर सायक्लॉन्स आले, याच्यापासून त्या बचाव करतात. म्हणून अब्जो रुपयाच्या पर्यावरणीय सेवाही पुरवतात.
बघा, आता आपण हे डायरेक्टली कॅल्क्युलेट करत नाही की आपल्याला मँग्रोव्हकडनं ज्या सेवा भेटतात त्या मॉनिटरी टर्म्समध्ये किती आहे, त्या अब्जो रुपयाच्या असतील. आपण तरी पण प्रयत्न केलेले आहे की ह्या ज्या काही सेवा आहेत त्या मॉनिटरी टर्म्समध्ये कधी असतील. आणि तरी एवढं महत्त्वाचं असून सुद्धा आपण आर्थिक धोरणांमध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्या केवळ जैविक विविधतेची साधने नाहीत तर शाश्वत विकासाच्या प्रमुख प्रेरक म्हणून त्यांच्याकडे पाहिले पाहिजे. मग इथे देखील तीन विकासाचे मुद्दे आहे, खारफुटी केंद्रित विकासाचे तीन मुद्दे. तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मॅपिंग करायचं आहे. मग मॅपिंगमध्ये ॲक्च्युअल मॅपिंग झालं, त्यानंतर त्याची मॉनिटरी टर्म्समध्ये व्हॅल्यू आली. त्यानंतर पॉईंट नंबर 2 आहे समुदाय आधारित संवर्धन, म्हणजे कम्युनिटीद्वारे मॉनिटर केलेलं संवर्धन. त्यानंतर सिटीजन सायन्स आणि लोकसहभाग. बघा, पहिला पॉईंट आहे तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मॅपिंग, सॅटेलाइट, ड्रोन, भूसांख्यिकी, कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून ब्ल्यू कार्बनचे मोजमाप व खारफुटीचे आरोग्य तपासणे गरजेचे आहे किंवा मग ते तपासू शकतो आपण. आणि जर आपण आर्थिक मूल्यच काढायचं झालं तर पिचावरम जे फॉरेस्ट आहे, मँग्रोव्ह फॉरेस्ट तामिळनाडूमध्ये, त्याची व्हॅल्यू एवढी आहे 3535 कोटी रुपये. सुंदरबनची व्हॅल्यू एवढी आहे 66,400 कोटी रुपये. ठीक आहे, तर अशा आपण जर व्हॅल्यू काढायचं म्हटलं तर ह्या अशा व्हॅल्यू येतील. धोरणामध्ये स्थानिक समुदायांचा समान सहभाग आणि गरजांना प्राधान्य देणे देखील आवश्यक आहे. पॉईंट नंबर 2 बघा काय आहे, तर समुदाय आधारित संवर्धन. मासेमारी आणि किनारीपट्टीवरील समुदाय खारफुटीवर अवलंबून असतात. बघा, आता जी मासेमारी आहे किंवा किनारीपट्टीवरील समुदाय आहे, समुदाय म्हणजे लोकांचा देखील समुदाय आणि प्राण्यांचा देखील समुदाय हा खारफुटीवर अवलंबून असतो. कारण काय, तर बघा आता माशांच्या अंड्यांसाठी हे एक पाळणाघर म्हणून काम करतात, कारण मग तेच मासे पुढे चालून मासेमारीसाठी आपल्याला मदत करतात. ठीक आहे, आणि बायोडायव्हर्सिटीसाठी देखील हे पाळणाघर म्हणून काम करतात. मुंबई चेन्नईसारख्या शहरात काय होतंय की आता हे खारफुटीचे जंगल आहे ती नष्ट होत चालली, म्हणून काय होतंय जैवविविधतेवर आणि उपजीविकेवर त्याचा परिणाम होतोय. स्थानिक लोकांना निर्णयक्षम बनवल्यास ते उत्तम संरक्षक ठरू शकतात. जे स्थानिक लोक आहेत त्यांना जर आपण पॉवर दिली की जे काही एन्क्रोचमेंट होते, ठीक आहे, त्याचं मॉनिटरिंग आहे ते जर आपण स्थानिक लोकांना जर दिलं तर त्याचं जे संवर्धन आहे ते आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. ठीक आहे. पर्यायी उपजीविकेचे उदाहरणे मत्स्यपालन, मधमाशी पालन, इको टुरिझम. ठीक आहे, जर उपजीविकेच्या साधनांमधनं खारफुटीच्या जंगलांना जर हानी पोहोचत असेल तर आपण हे पर्यायी जे पर्याय आहे तर ते देखील वापरू शकतो. ठीक आहे, EDC eco development committee आणि JFMC हे तुम्हाला माहितीच आहे, जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिट्या शहरी भागातही वापरता येऊ शकतात. जे आपण ग्रामीण भागात वापरतो जिथे फॉरेस्ट एरिया आहे ते शहरी भागात देखील वापरू शकतो आपण, हे मुंबई चेन्नई सारख्या ठिकाणी जिथे की खारफुटीच्या जंगलं नष्ट होत चाललेली आहे आणि त्यांच्यावर दूरगामी परिणाम होत आहे.
सिटीजन सायन्स आणि लोकसहभाग, सामान्य नागरिकांना प्रशिक्षण देऊन खारफुटी निरीक्षणात सहभाग केल्यास जागरूकता वाढू शकते आणि प्रशासनाला मदत देखील होऊ शकते. मग निरीक्षणाचे घटक कोणते असतील? बघा, सामान्य नागरिकांना आपण काय सांगू शकतो की खारफुटी क्षेत्रात जे बदल होत आहेत ते गोड्या पाण्याचा प्रवाह आणि वेळ, कधी गोड्या पाण्याचा प्रवाह वाढतो, ठीक आहे, पावसाळ्याचा कोणता जो वेळ आहे तिथे प्रवाह वाढलेला असतो, पक्षी, शिंपले, मासे, वनस्पतींची विविधता, समुदायांचे परिसंस्थेवरचे अवलंबन व त्यांची मते, त्यांच्या भावना. आणि मग यासाठी आपण काय प्रोग्राम इम्प्लिमेंट करू शकतो, तर मँग्रोव्ह मित्र सारखे उपक्रम शहरवासियांमध्ये सहभाग व संवर्धनाची जाणीव निर्माण करू शकतात. निष्कर्ष काय आहे? खारफुटीचे संवर्धन हे केवळ पर्यावरणासाठी नव्हे तर हवामान स्थैर्य, आर्थिक सुरक्षितता आणि समाज कल्याणासाठी आवश्यक आहे. कारण ज्या कोस्टल कम्युनिटीज आहे, किनारी भागामध्ये राहणारे जे समुदाय, ते डायरेक्ट खारफुटीच्या जंगलांवर अवलंबून आहे. आपण बघितलं की ते पाळणाघर आहे, माशांच्या पिल्लांचे पाळणाघर आहे खारफुटी जंगले. पॉईंट नंबर 2 बघा काय, व्यवसाय, सरकार आणि समुदाय या तिघांची पार्टनरशिप खूप महत्त्वाची आहे, कोऑर्डिनेशन खूप महत्त्वाचं आहे, समन्वय खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून खारफुटीला मूल्यवान हवामान पायाभूत सुविधा म्हणून आपल्याला डेव्हलप करता येईल, तेव्हाच खऱ्या अर्थाने शाश्वत संवर्धन शक्य होईल. ठीक, पुढचं आर्टिकल बघा की हे थायलंड आणि कंबोडियामध्ये जे काही बॉर्डर डिस्प्यूट झाला त्याचे रिझन्स काय आहेत. पेपर 2 मध्ये प्रश्न येऊ शकतो आपल्याला यावर, इंटरव्ह्यूमध्ये देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. ऐतिहासिक मूळ काय आहे, तर संघर्षाचे मुळे खेमर साम्राज्याच्या पतनामध्ये आहे आणि ज्या प्री कॉलोनियल ट्रिटीज आहे किंवा कॉलोनियल ट्रिटीज आहे, जसं आपण बघू की फ्रेंच संरक्षण भेटलं याला कंबोडियाला, ते देखील एक यामध्ये रिझन आहे. ठीक आहे, हे बघा, खमेर साम्राज्य दक्षिण एशियातील मोठ्या भूभागावर नियंत्रण होते, ज्यात आजचा थायलंड पण होता आणि व्हिएतनाम पण होता. त्यानंतर फ्रेंच संरक्षण 1863ला काय झालं की थायलंड आणि व्हिएतनामपासून बचाव करण्यासाठी किंवा संरक्षणासाठी कंबोडियाने फ्रान्ससोबत ट्रिटी केली आणि त्यांचा आश्रय घेतला. परिणामी दीर्घकालीन नाराजी निर्माण झाली. कुठे, तर ह्या कंट्रीजमध्ये, कंबोडिया आणि थायलंडमध्ये, कंबोडिया आणि व्हिएतनाममध्ये. आणि विवादित स्थळे इथं कोणते आहे जे न्यूजमध्ये असतात, तुम्हाला प्रिलिम्सला देखील हे महत्त्वाचे आहे हे पॉईंट. प्रिविहर आणि टामोन थेम आणि प्रिवोन ही जी काही टेम्पल्स आहेत ती खेमर साम्राज्यामध्ये बांधलेली होती, खेमर काळात बांधलेली होती आणि दोन्ही देश थायलंड आणि कंबोडिया त्यावर हक्क सांगतात आणि म्हणून हे डिस्प्यूट सध्याचा तयार झालेला आहे. आता युद्धविराम झालेला आहे पण ते काही प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालेला नाही. ठीक, बघा हा आहे थायलंड, मॅपमध्ये बघून घ्या एकदा, हा कंबोडिया आहे आणि ही जी काही बॉर्डर आहे, ठीक आहे, तर ही पूर्णपणे काय म्हणू आपण एक की इथे कायम जे थोडेफार कुरबुरी आहे ते होत असतात. बघा हे जे काही थोम टेम्पल आहे, टामोन थोम टेम्पल ते इथे आहे आणि हा प्रिविहार थेम टेम्पल इथे आहे. खेमर साम्राज्य जे हिंदू साम्राज्य होतं त्या काळामध्ये हे बांधलेले टेम्पल आहे.
मग आता सध्याची राजकीय कारणे बघा काय, तर कंबोडियाच्या साईडने माजी पंतप्रधान हुसेन सेन यांनी सीमा संघर्षाचा वापर सायबर घोटाळे जे झाले त्यांच्या काळामध्ये त्याच्यावरून लक्ष हटवण्यासाठी केलेला आहे. आत्ताचा जो सीमा संघर्ष आहे, पुन्हा एकदा काय की सीमा संघर्ष जर झाला तर राष्ट्रवादी भावना भडकवतात, म्हणून जे काही सरकार असतात मग त्या सरकारांची सत्ता बळकट केली जाते. तसंच इथं त्याचा प्रयत्न होतोय. थायलंडच्या कॅसिनो कायद्या, थायलंडमध्ये जो काही कॅसिनो कायदा आलेला आहे त्या सुधारणामुळे कंबोडियाचा जुगार व्यवसाय धोक्यात येईल अशी भीती आहे. तर हे तीन रिझन कंबोडियाच्या साईडने आहे. थायलंडच्या साईडने बघा, तत्कालीन पंतप्रधान प्योंतोगन शिनवात्रा यांचा हुन सेन सोबतचा, तुम्ही ही न्यूज वाचली असेल की त्यांचं जे फोन संभाषण आहे हुन सेन सोबत, तर ते लीक झालेलं होतं. ठीक आहे, त्यांनी आपल्याच आर्मीला त्यामध्ये दोषी सांगितलं होतं, म्हणून देखील तो एक मुद्दा आहे. त्यांच्या वडिलांवर राजद्रोहाचे आरोप आहे. शिनवात्र कुटुंब थायलंडमध्ये अडचणीत आहे, म्हणून तिथली आर्मी काय करते की एक्सटर्नल एनिमी शोधायचा, कॉमन एनिमी, ठीक आहे, तर त्यासाठी ते प्रयत्न करतात. थायलंडमध्ये राष्ट्रवाद प्रबळ असून ऐतिहासिक अन्याय व सांस्कृतिक अभिमानावर आधारित आहे. हा देखील पॉईंट महत्त्वाचा आहे. मुख्य वादग्रस्त ठिकाणी कोणते? मंदिरं म्हणजे केवळ वस्तू नव्हे तर ते राजकीय ऐतिहासिक प्रतीक आहेत. हे दोन जे टेम्पल बघितले आपण, प्रिव्हियर अँड टामोन थोम ही मंदिरं आजही दोन्ही देशाच्या अस्मितेचे केंद्र आहे, दोन्ही देशाच्या. त्यामुळे ते डिस्प्युटेड आहे, त्यामुळे ते दोन्ही देशांना पाहिजे आहे, कारण ते अस्मितेचे केंद्र आहे. आपल्याला माहिती आहे की अस्मिता ही अशी भावना आहे की ती किती प्रबळ असते. राष्ट्रवाद दोन्ही देशांमध्ये इतिहासाच्या जखमा आणि आधुनिक राजकीय फायद्यासाठी सातत्याने भडकवला जातो. निष्कर्ष काय आहेत? थायलंड कंबोडिया सीमा संघर्ष फक्त वर्तमानातील लढा नाही, तर त्याला साम्राज्यशाही वारसा आहे, फार खेमर काळापासून आणि ब्रिटिश कोलोनियल काळापासून. आधुनिक राजकारण, आंतरराष्ट्रीय शक्ती संतुलन, अंतर्गत संघर्षामुळे या संघर्षाचे निरसन कठीण बनते. युद्ध विरामाने तात्पुरती शांतता मिळू शकते, पण खऱ्या समस्या अजून सुटलेल्या नाही. बघा, जे 25% टॅरिफ आहे ते ट्रम्पने आपल्यावर लादलेले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हे रिकी गिल जे आहे ते व्हिजिट करताय. कशासाठी? तर इंडिया मिडल ईस्ट इकॉनॉमिक कॉरिडॉरची कॉन्फरन्स आहे त्यासाठी. मग हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हा India Middle East economic corridor काय आहे याच्यावर तुम्हाला GS2मध्ये प्रश्न येईल आणि प्रिलिम्सला देखील प्रश्न येईल. तर मग बघा तो काय आहे, तर G20 India Middle East economic corridor काय आहे, तर G20 परिषद जी भारतामध्ये झाली होती 2023मध्ये, त्यावेळेस हा एक काय म्हणू आपण एक योजना आहे. तर बहुआयामी वाहतूक पायाभूत सुविधा योजना आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मल्टीमॉडल ट्रान्झिट प्रोजेक्ट आपण याला म्हणू शकतो सोप्या भाषेमध्ये. तर G7 गटाच्या 2021 मधील पार्टनरशिप फॉर ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्व्हेस्टमेंट ह्या योजनेचा ही भाग आहे. ठीक आहे, ह्या मोठ्या योजनेचा एक भाग आहे. सहभागी देश कोणते? तर Bharat, America, Saudi Arabia, UAE, France, Germany, Italy, European Union. चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हला पर्याय म्हणून पारदर्शक, टिकाऊ आणि कर्जमुक्त विकासावर भर आहे. आपल्याला माहिती आहे बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह जी आहे ती एक डेप्ट ट्रॅप डिप्लोमसीचं बेस्ट एक्झाम्पल आहे. आपण मालदीवमध्ये बघितलं, श्रीलंकेमध्ये बघितलं, पाकिस्तानमध्ये देखील तसंच सुरू आहे.
कॉरिडॉरचे दोन भाग आहेत. एक पूर्वेकडील भाग जो भारत ते गल्फ देशांना जोडतो, म्हणजे हा भाग, हे बघा हा जो भाग आहे तो, आणि त्यानंतर खाडी देश म्हणजे इथून तर युरोपपर्यंत हा जो काही असेल नंतर, ठीक. मग यामध्ये रस्ते, रेल्वे, समृद्धी मार्ग, ऊर्जा वाहिन्या, डिजिटल नेटवर्क आणि अंडरसी केबल्स या सगळ्या मोड्सचा वापर होणार आहे. ठीक. याची उद्दिष्ट काय आणि भारतासाठी काय फायदा होणार आहे, तर लॉजिस्टिक खर्चामध्ये 30% घट येऊ शकते, वाहतूक वेळेमध्ये देखील 40% बचत होऊ शकते, भारताच्या निर्यातीत वाढ आणि जागतिक स्पर्धेत कॉम्पिटिशनमध्ये इन्क्रीज होईल, आपली कॉम्पिटिशन इन्क्रीज होईल. त्यानंतर वन सन वन वर्ल्ड आणि वन ग्रीड, जे काही मोदींचं हा काही नारा आहे त्या भारताच्या नूतनीकरणीय ऊर्जा योजनेशी सुसंगत आहे. हरित हायड्रोजन, सौर ऊर्जा, डिजिटल पायाभूत सुविधांचा प्रचार यामधून होणार आहे. FDIला चालना मिळेल, विशेषतः लॉजिस्टिक पायाभूत सुविधा आणि डिजिटल अर्थव्यवस्था क्षेत्रामध्ये भारताचा कमी कार्बन उत्सर्जनाकडे झुकणारा विकास सक्षम करणे, जे 2070चं आपलं टार्गेट आहे, झिरो नेट एमिशन. मुख्य आव्हाने काय बघा. आता मग तुम्हाला यावर डायरेक्ट असाच प्रश्न येईल की जे India Middle East economic Europe economic corridor आहे तो इम्प्लिमेंट करण्यासाठी मुख्य चॅलेंजेस कोणते, मुख्य आव्हाने कोणते आणि त्यावर सोल्युशन काय आहेत. एक नंबरला आहे भूराजकीय अस्थिरता. आपल्याला माहिती आहे इस्रायल हमास संघर्ष असेल किंवा इस्रायल इराण संघर्ष असेल, सौदी इराण तणाव असेल, तर त्यामुळे भूराजकीय अस्थिरता आहे <clears throat> waste एशियामध्ये. आर्थिक अनिश्चितता, 2027 पर्यंत 600 अब्ज डॉलर्स उभारणीचे लक्ष आहे, पण त्या दृष्टीने आपण पावले टाकत नाहीये. सुरक्षेचे धोके, आपल्याला माहिती आहे की जे काही समुद्री हल्ले होतात, आपण त्याला पायरसी म्हणतो, सागरी अडथळे, जसं सुएज कॅनलचा पण एक अडथळा आहे. सायबर हल्ले, भारतीय महासागरातील लष्करीकरण, जे काही अमेरिकेचे आणि चायनाचे कॉम्पिटिशन चाललेले आहे तो देखील एक धोका आहे. मर्यादित सहभाग आहे, सगळ्या देशांनी या एरियामधला सहभाग नाही घेतलेला आहे. टर्की, इराण, इजिप्त, कतार हे देश सहभागी नाही आहेत. तांत्रिक तफावत बघा, अंडरसी केबल्स आणि डिजिटल मानांकनांच्या एकत्रीकरणात अडचणी येऊ शकतात. म्हणजे वेस्ट एशियाची मानांकनं वेगळी आहेत, अमेरिकेची मानांकनं वेगळी आहेत, भारताची मानांकनं वेगळी आहेत, म्हणून तांत्रिक तफावती आहे. त्यानंतर स्पर्धा, सुएज कालवा जो आहे तो तुलनेने स्वस्त जे काही आहे ती वाहतूक प्रोव्हाइड करतो, म्हणून हे जरी आपण इम्प्लिमेंट केलं तर तेवढं सक्सेसफुल होईल की नाही माहिती नाही आपल्याला, कारण सुएज कालव्याकडनं त्याला एक कॉम्पिटिशन ऑलरेडी प्रेझेंट आहे. भारताकडनं काय रणनीती आहे याच्यासाठी, तर घरेलू पायाभूत सुविधा मजबूत करणे, मुंद्रा, कांडला, JNPT सारखे बंदरे आणि जागतिक व्यापारासाठी विशेष आर्थिक क्षेत्रे विकसित करणे, ठीक आहे, स्पेशल इकॉनॉमिक झोन आपण ज्याला म्हणू. व्यापार प्रक्रियेचे सुलभीकरण करायचं आहे. भारत UAE virtual trade corridor सारखं, म्हणजे हे मॉडेल जे आहे ते तुम्ही केस स्टडी म्हणून वापरू शकता की या मॉडेलवर आधारित आपण जो काही ट्रेड ज्या ज्या प्रक्रिया आहे त्या सुलभ करू शकतो या भारत UAE virtual trade corridor सारख्या. त्यानंतर सहिष्णु आणि हवामान स्नेही हवा पायाभूत रचना, क्लायमेटला अनुसरून पाहिजे. G20 quality infrastructure investment मानांकनाचा अवलंब करायचा आहे, ग्रीन बॉन्ड्सचा वापर करायचा आहे, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, हवामान प्रतिरोधक डिझाईन याला आपण प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यानंतर प्रादेशिक सुरक्षा बळकट करणे, जे इंडियन ओशियन रिजन असोसिएशन आहे किंवा गल्फ कोऑपरेशन काउन्सिल आहे त्याच्या माध्यमातून सागरी आणि सायबर सुरक्षेचे संरक्षण करायचं. तांत्रिक नेतृत्व, UPI आधारित payment system, e commerce, 5G, smart city, undersea cables अशा क्षेत्रामध्ये भारत तांत्रिक नेतृत्व करू शकतो, टेक्निकल गोष्टींमध्ये लिडरशिप घेऊ शकतो. मग अशाच गोष्टी आपण इम्प्लिमेंट केलेल्या आहेत का अगोदर? तर बघा, हे international north south transport corridor आहे, तर हा पूर्णपणे जरी इम्प्लिमेंट झालेला नसला तरी त्याचे काही भाग पूर्ण झालेले आहे. त्यानंतर चाबहार पोर्ट आपण पूर्ण केलेला आहे, जेणेकरून आपण पाकिस्तानला बायपास करून अफगाणिस्तानमध्ये आपल्याला ॲक्सेस भेटलेला आहे, सेंट्रल एशियामध्ये ॲक्सेस भेटलेला आहे. त्यानंतर भारत म्यानमार थायलंड महामार्ग जो आपण IMT म्हणतो, तो महामार्ग देखील जवळजवळ कंप्लीट झालेला आहे आणि सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण म्यानमारला कनेक्ट झालेलो आहे कलादान मल्टी मॉडल थ्रू, म्हणजे कोलकाता वेस्ट बेंगाल बंगालचा उपसागर आहे त्या मार्गे आपण म्यानमारमध्ये कनेक्ट झालो आहे आणि मग म्यानमारमधनं आपलं जे नॉर्थ ईस्ट इंडिया आहे तिथं कनेक्ट झालेलो आहे. कोलकाता आणि म्यानमारच्या सितवे बंदरापर्यंतचा दळणवळणाचा मार्ग हे भारताने आत्तापर्यंत जे काही आहे मल्टी मॉडल प्रोजेक्ट जे आहे ते सक्सेसफुल केलेले आहे. आणि मग जो India Middle East economic corridor आहे तो याचाच पुढचा भाग असेल. ठीक, आपण कन्क्लुजन बघू याचं काय आहे. मध्ये बघा, इंडियन IMEC मध्ये भारताचा जागतिक व्यापार, ऊर्जा सुरक्षेची हमी, भूराजकीय प्रभाव क्षेत्र वाढण्याची क्षमता आहे. मात्र त्याचे यश भूराजकीय तणाव व्यवस्थापन, हे वेस्ट आशियातलं भूराजकीय तणाव जो आहे त्याचं व्यवस्थापन आपण कसं करू, वित्त पुरवठ्याची खात्री, भारताचे डिजिटल आणि हरित नेतृत्व योग्य पद्धतीने वापरण्यावर याचं सक्सेस अवलंबून आहे. जे आजचे महत्त्वाचे 4 आर्टिकल आहेत ते इथेच संपतात. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, केलेला नसेल तर. थांबतो. Thank you.